गोंदिया जिल्ह्यात 2 दिवसाआधी झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतींचे आणि घराचे नुकसान झाले असून गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी नुकसानग्रस्त भागात तसेच शेतात जाऊन पाहणी केली. तर गोंदिया शहराच्या सूर्याटोला तसेच पेंडकेपार भागात पुरामुळे अनेक लोकांच्या घरात पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात साहित्यांचे नुकसान झाले असून पीडित कुटुंबियांची भेट घेत सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आमदार अग्रवाल यांनी सांगितले आहे. तर दुसरीकडे अतिवृष्टीमुळे गोंदिया ग्रामीण भागासह गोंदिया शहरात देखील मोठ्या प्रमाणात घरांचे, शेतीचे नुकसान झाले आहे आणि गावांचा संपर्क तुटण्याच्या घटना समोर आल्या आहेत. शहरातील वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात याचा परिणाम झाला. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमदार विनोद अग्रवाल यांनी तातडीने नियोजन बैठक बोलावून अधिकाऱ्यांना तपासणी आणि आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. नियोजन बैठकीनंतर आमदार विनोद अग्रवाल यांनी गोंदिया शहरासह विशेषतः तालुक्यातील नदीकाठच्या गावांना आणि इतर गावांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पाणी घरात शिरलेल्या कुटुंबांना आणि ज्यांची घरे अतिवृष्टीमुळे पडली आहेत अशा सर्व नागरिकांना तातडीने मदतीचे आश्वासन आमदार अग्रवाल यांनी दिले आहे.